धुळ्यात अपक्ष उमेदवारांची प्रचारात आघाडी. प्रभाग क्रमांक 5 मधून अपक्ष उमेदवार वसीम शेख देणार दिग्गज पक्षांना टक्कर. धुळे शहरात महानगरपालिकेची रणधुमाळी पाहायला मिळत आहे. सर्वच पक्ष आपापल्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी जोरदार प्रचाराच्या मैदानात उतरल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र प्रमुख पक्षांना टक्कर देण्यासाठी अपक्ष उमेदवार देखील जोरदार तयारी करून दिग्गज उमेदवारांना टक्कर देताना धुळे शहरात पाहायला मिळत आहे. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 5 मधून सर्वसाधारण गटातून वसीम शेख हे अपक्ष उमेदवारी करत आहे. वसीम शेख सर्वसामान्य घरातून येतात, मात्र आपल्या प्रभागातील रखडलेला विकास त्याला तडीस नेण्यासाठी आपण ही उमेदवारी करत आहोत आणि सामान्य नागरिकांचे मूलभूत प्रश्न या निमित्ताने आपण सोडू आणि यंदाच्या निवडणुकीत आपलाच विजय होईल असा देखील विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
चालू करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, अस्सलाम वालेकुम, नमस्ते. माझं नाव वसीम शेख. मी प्रभाग क्रमांक 5 सर्वसाधारण अपक्ष उमेदवार. बॅट या निशाणीवर, माझी निशाणी बॅट आहे, मी त्यावर उभा आहे. सर्वांनी प्रभाग क्रमांक सर्व 5 मधील माझे बाई, आई, बहीण, सर्व मित्रबंधू सर्वांना हात जोडून विनंती आहे की मला प्रचंड मताने विजय करा आणि एक साधारण पोरगाला जो मी पहिल्यांदा उभा आहे, फक्त मला एकदा चान्स द्या. मी तुमच्या सर्व प्रभागामध्ये काही पण समस्या असतील ते मी दूर करायची प्रयत्न करणार. आणि आपलं जेवढं पण वार्ड आहे, जेवढे घरांचे मुद्दे आहे की बाई त्यांचा सिटी सर्वेचा आणि घरकुल योजनेचा सर्व कामं करण्याचे मी त्यांचे प्रयत्न करणार आणि नशामुक्त हे सर्व प्रभागाची ही माझी जबाबदारी राहणार आहे. हात जोडून माझी फक्त एवढी विनंती आहे की फक्त एकदा माझ्यावर विश्वास करून जातीपाती न बघता मला फक्त एक वोट करा आणि माझ्या बॅट या निशाणीवर वोटिंग करून मला प्रचंड मताने विजय करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. क्रमांक माझा 5, अनुक्रमांक प्रभाग क्रमांक माझा 5 आहे, अनुक्रमांक आज 6 आहे. माझ्या बॅट या निशाणीवर बटन दाबून 6 नंबरच्या बटन मला तुम्ही दाबून ते मला प्रचंड मताने विजय करा.
मैं रजिया बी फकीरा शाह, वार्ड नंबर 5. हम वसीम भाई को वोट करने वाले हैं. वसीम भाई हमारा सब कार्यकर्ता है, सब हमारा हर काम करता है. हम बैट को वोटिंग करेंगे.
सिंधुबाई नेतकर, मी सिंधुबाई नेतकर सांगते. भाऊचं नाव सांगते. वसीम भाऊ त्यांना मतदान करून निवडून आणा. आपल्या समस्या पुऱ्या करतील.